तर हे नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चल पुन्हा एकदा आपण नवीन आपल्या व्हिडिओकडे वळत आहोत. आता आज आपण टाकलेले आहेत चिंबोऱ्यांसाठी गाळे टाकलेले आहेत, तर बघूया काय भेटते आपल्याला त्यामध्ये. मासं हे खातो म्हटले, चिंबोरा नाही मासं वटे खातो. आला आला आला, बघू शकता मित्रांनो, पहिलीच आपली बोनी झालेली आहे.
नांग घालतोस?
पायाला हे आलंय, बघू शकता मित्रांनो कसला मोठा आहे. बघा मित्रांनो, पहिला एक चिंबोरा त्याला आपण बांधून ठेवलाय रसीने. रसीने कापताय ना, रशी कापताय ना, टाका. आणि मित्रांनो ह्या डावामधून आपण दुसरा चिंबोरा काढलाय, बघू शकता तुम्ही. तर बघा मित्रांनो, चिंबोराला असा बांधून ठेवायचा आहे. आमच्या भाषेमध्ये याला आगरी कोळी भाषेमध्ये नांग घालणे बोलतात, जेणेकरून चिंबोरा कुठे चावू शकत वगैरे नाही. तर पूर्ण आंगडे म्हणजे डुके बांधून ठेवले जातात त्याच्यामध्ये, पूर्णपणे चिंबोरा बांधून ठेवला जातो.
असं क्रॉस करायचं का तेव्हा?
बघा मित्रांनो, असा बांधून ठेवायचं तुम्हाला. बघा अशा प्रकारे आता तो जाग्यावरून हलू शकत नाही, बघू शकते. अशा प्रकारे त्याला बांधून ठेवलेला मी. काहीच नाही भेटला मित्रांनो, काय नाही, बघू शकते याच्यामध्ये पण काय नाही, कायच नाही, निवल हं काय नाही. सर्व लकचा खेळ आहे, लक लक अच्छा है तो सब कुछ मिलेगा. टाका गारा.
तर आता गाड्याची आपण जागा चेंज केली आहे. दोन chimbori फक्त भेटलेले आहेत, बघू शकताय. सर्व गाड्यात आपण जागा चेंज करणार आहोत, सर्वीकडे वेगवेगळ्या जागेवर टाकणार आहोत. आणि आता ह्या गाड्यामध्ये बघू शकता मित्रांनो, एका फेरीला दोन आलेले आहेत. गारा उलटताना दाखवू शकत नाही कारण माझ्याकडे गारा पकडाय कोण नव्हता. बघू शकते कसलं मोठी आले बघा, धांड्याने कोडली. ठीक आहे, पकड तुम्ही, आता आले तर तुम्ही एका एकाला घ्या, याला घ्या, याला त्या पकडून देतो ना, पकडू हो. कवाट असं वाटते तिथं आलाय. कसा पकडलाय बघा मित्रांनो. ह्याला आता आम्ही नांग घालतो. दुसरा इथं आहे मित्रांनो. सर्वात बेकार आणि चालाक चप्पल जात म्हणजे ही खाडीच्या चिंबोऱ्या. जर तुम्ही नदीतल्या चिंबोऱ्या जर पकडल्या, जर त्यांना त्यांच्यावरती तुम्ही जर हात ठेवलात लवकर तर त्या शांतपणे शांतपणे तुम्हाला म्हणजे लवकर भेटू शकतात, गप्प बसणार. पण जर या खाडीच्या जर चिंबोऱ्या जर तुम्ही पकडायला गेलात तर त्या तुम्हाला उलटा जाव चावायला पटकन बघणार. तर बघू शकता मित्रांनो, कॅमेऱ्याची क्वालिटी आपली एवढी खास नाही. सोगा भेटलेली आहे. ठीक आहे, जाल्याची बनवलेली आखी आहे, आम्ही ट्रॅप केलेली. घ्या घ्या तुम्ही घ्या, त्याने पकडून ठेवल्या. तुम्ही इथं ओपन करा, खोला, नीट खोललात नाही.
इकडे.
घ्या. आखी भरत चालली आहे मित्रांनो आपली,
सर.
पकडूनच धरलंय ते. कसला तुफान पाऊस आलाय बघा मित्रांनो, भरपूर पाऊस आलेला आहे.
तर बघा मित्रांनो, आपल्याला एवढी चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत, एवढ्या बघू शकताय. आणि साईज पण तुम्ही बघू शकता एका चिंबोरीची केवढी आहेत. सगळे बिलातून आलेले आहेत, भरतीची chimbori नाही आहेत, सगळे भरलेले chimbori आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता मित्रांनो, आणि आपली व्हिडिओ आहे ती आता आपल्याला गोल ठेवूया आपण आपला की 1000 तरी आपल्याला सबस्क्राईब झाली पाहिजे, त्याप्रमाणे तुम्ही सबस्क्राईब करा, सर्वांपर्यंत पोहोचवा व्हिडिओ आपली. Thank you.